सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. आणि त्याच्यामुळे दूध संस्था चालवत असताना, मार्केट कमिटी चालवत असताना, खरेदी विक्री संघ चालवत असताना, नगरपालिका चालवत असताना, मी माझ्या बारामतीच्या नगरपालिकेचे रोड आणि बाकीच्या सुविधा बघा, पाण्याची सोय कशा पद्धतीने केली बघा, तिथं लोकांना बसायला बिसायला संध्याकाळच्या वेळेस कसं केले बघा. आता बऱ्याचशा बारामतीतल्या सुना ह्याच्या आधी म्हणायचं इकडं कशाला आले, आता म्हणतात फार चांगलं झालं मी बारामतीत आलो. एवढं व्यवस्थितपणे सगळं कायदा सुव्यवस्था व्यवस्थित, कुणाची दादागिरी गुंडगिरी दहशत चालून देत नाही. कोण असेल किती मोठ्या बापाचा तो तुझ्या घरचा. इथं गरीब असो, श्रीमंत असो, मध्यमवर्गीय असो, ज्याने त्यांनी मानाने राहावं, मानाने जगावं, स्वच्छतेला महत्व द्यावं, आपला आपला धंदा चोखपणे करावा. या बोटाचा धोका त्या बोटाला, त्या बोटाचा धोका या बोटाला चालणार नाही, याची टोपी त्याला त्याची टोपी याला चालणार नाही. या पद्धतीनं मित्रांनो, कधी कधी माझा जरा कडक स्वभाव काहींना वाटतं याला चिडलाय का काय कुणाला माहिती, पण माझा आवाजच तसा. आता आईबापाने जन्म दिला, आवाजाला मी काय करू, माझा नाही बारीक आवाज, त्याला काय करायचं. पण मी माझं बोलणंच तसं आहे, पण मी समाजाच्या करता बोलत असतो, वैयक्तिक माझ्या स्वतःच्या स्वार्थाकरता बोलत नसतो. या गोष्टीचा विचार आपण त्या बाबतीमध्ये करा. आणि अजूनही माझं सतत लक्ष आहे, AIचा वापर करून नवीन पद्धतीचं शिक्षण देखील उद्याच्या काळामध्ये आपल्याला इथं उपलब्ध करून द्यावं लागणार आहे. आज बरेचसे मुलं मुली आम्ही ते पारितोषिकाचे देत होतो, त्यावेळेस मी विचारत होतो कोण सांगलीवरून आलंय, कोण बार्शीवरून आलंय, कोण बीडवरून आलंय, कोण लातूरवरून आलंय, वेगवेगळ्या भागातले आपल्या दौंडचे पण मुलं मुली बरीच माझ्याकडं शिकायला बारामतीमध्ये आहेत, आपल्या कर्जतमधली आहेत, माढ्यामधली आहेत, इंदापूरमधली आहेत, वेगवेगळ्या भागातली आहेत. शेवटी सगळ्या मुलांचं भलं झालं पाहिजे, माझ्या लाडक्या बहिणीचं भलं झालं पाहिजे, ही आम्हा लोकांची त्या बाबतीमध्ये भूमिका आहे. आणि म्हणून इथं आता दौंड शहराला देत असणारे गोपाळवाडी राजमार्ग बाह्यवळण रस्ता व्हायला पाहिजे. 49 कोटी रुपये त्याला लागणार आहे. त्याच्यामध्ये काहींनी मला ते निवेदन दिलेले आहे, या रस्त्यात जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनी थेट खरेदी संपादन करायचे आहेत, प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे गेलाय. मित्रांनो, हे ट्रॅफिक आता पूर्वीसारखे सहा सहा चाकी ट्रक राहिले नाही. आमच्या लहानपणी आम्ही बघायचो की ती ट्रक 6 चाकी असायचा आणि 10 टन माल न्यायचा, आणि ते ह्याचा असायचं ना ते टिपर, काय टिपरच का डंपर, डंपर, ते डंपर आता त्याला हायवा म्हणतात, ती तर एक ब्रासच न्यायचा. आता हायवा नेतोय 7 आणि 8 ब्रास नेतोय की नाही?
एवढे मोठे डंपर, अहो काही काही 22 22 23 23 24 24 22 22 24 24 चाकाचे ट्रक आलेले. एवढा माल 40-40 टन एक ट्रक माल वाहून नेतोय. पूर्वी एक ट्रक 10 टन न्यायचा, आता एक ट्रक 40 टन नेतोय. त्याच्यावर रस्ते तशा पद्धतीने करावे लागतात, कॉन्ट्रॅक्टर चांगले द्यावे लागतात, त्याच्यात राजकीय हस्तक्षेप करून चालत नाही. नाहीतर तुम्हाला भेट कशाला भेट, त्याला त्याचं काम करू द्या ना, नाहीतर काम सुरू नाही करायचं. अरे ते सरकारी काम आहे, त्याला सुरू करू दे, असं नाही चालत. दर्जा त्याच्याशिवाय राहत नाही. उद्यानाची जागा रिझर्वेशन असेल, उद्यानं झाली पाहिजे, क्रीडांगण मुलांना मुलींना खेळायला झाली पाहिजे. पूर्वीच्या काळामध्ये सगळंच पटांगण असायचं, कुठेही गोट्या खेळायचे, कुठेही विटी दांडू खेळायचे, कुठेही भोवरे खेळायचे. आताच्या पोरांना गोट्या माहित नाही, गोट्या माहिती असतील, दुसऱ्या असतील माहिती, परंतु विट्टी दांडू माहिती नाही. विट्टी काय दांडू काय म्हणते, कसला दांडू कसली विट्टी, भावना तर माहीतच नाही. त्याच्यामध्ये सुरपाट्या माहित नाही, त्याच्यामध्ये पाकिटं खेळायचो आपण, पाकिट कसली पाकिट. तर या पद्धतीनं त्या गोष्टी चालायच्या. ठीक आहे, काळ बदलला, काळानुरूप आपल्याला बदललं पाहिजे, आपल्याला पण चांगल्या सवयी लागल्या लावून घेतल्या पाहिजे, पण कुणाच्या आहारी जाऊ नका. काही जण ती मोबाईल हातात कुणी बोलतंय काय, आई काय म्हणती, बाप काय म्हणतो काय नाही, याचं डोकं तिकडंच चाललेलं आहे, काय दाबतंय त्याचं त्यालाच माहिती आणि काय पाहते त्याचं त्यालाच माहिती. म्हणजे हे आहे ना, हे समाजाला बिघडवत आहे. त्याच्यामुळे काही मध्ये पंतप्रधानांच्या कानावर ही गोष्ट गेल्यानंतर काही काही ते हे असतात ना खेळ, हा या काही खेळत होता याला तर बरोबर माहिती, तर ते बँकेतले पैसे परत परत जातात वाटतं. मी काय झालं ते बीडला मागाशी कोणतरी म्हणालं, ते पूरग्रस्त भागांना भेटायला गेलो होतो, इथनंच सुरुवात केली पाण्यापासून, आणि असाच बीड धाराशिव करत करत बीडमध्ये गेलो. तिथं एक भगिनी रडत आली, म्हणली दादा माझा नवरा मध्ये गेला, माझा मूल आहे, 2 मुलं, आणि माझा फोन होता, आणि माझ्या नवरा गेल्यानंतर ते विम्याचे काहीतरी पैसे मिळाले होते, बँकेत ठेवलेले होते, आणि ते पैसेच आता बँकेत नाही. तिथे SP होते, SP ला म्हणलं याचा मी आजचा मुक्काम आहे माझा बीडला, तुम्ही याचा तपास करा. SP ने दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन सांगितलं, म्हटले बाप दादा त्याच्या पोरग ती कुठला खेळ असतो ना, पबजी का काय हा ती खेळत होता, आणि त्याच्यात ती सगळे 1.5-2 लाख रुपये हरला आणि ते तसाच फोन पुन्हा ठेवून आईकडे देऊन टाकला. ही असली कार्टी आहे. त्याच्यावर आई बापांनी पण फार कार्ट्यांवर विश्वास ठेवू नका असल्या बाबतीत. त्याला जरा समजायला लागल्यानंतर फोन बिन काय द्यायचं ते द्या, पण किंवा त्या फोनला लॉक बिक करतात, कोड असतो, काय असतं, बरंच काही जरी असतं, त्या पद्धतीनं करा. काय इतकी आपल्याला जे काही कळत नाही त्याच्यापेक्षा पोरांना जास्त कळायला लागले. बारकी मुलं देखील इतकी स्मार्ट आहेत आणि इतकी प्रॉम्प्ट आहेत, त्याच्यामुळं आपल्याला ह्या पद्धतीनं इव्हन ड्रग्स, अलीकडे ड्रग्सचं प्रमाण वाढलेलं आहे, ते पण कुठं होत असेल तर लक्षात आणून द्या. आम्ही त्याच्या संदर्भामध्ये काय करायचं ते करू, पोलिसांना सांगू, पोलिसांनी ऐकलं नाही तर तिथल्या पोलीस स्टेशनच्या PI वर ऍक्शन घेऊ, तिथल्या DYSP वर ऍक्शन घेऊ. मी त्यांना सगळ्यात जास्त गाड्या दिलेल्या आहेत पोलिसांना, 30-30, 40-40 कोटी रुपयाच्या गाड्या आणि इन्फ्रास्ट्रक्चर पोलिसांना देतोय. करा ना काम, चांगलं कायदा सुव्यवस्था ठेवा ना. लोकांना, माझ्या आई बहिणींना कुठेही फिरत असताना भीती मनामध्ये राहता कामा नये. तुमचा आदरयुक्त दबदबा राहू द्या ना गुंडांच्यावर, गुंडांचा बंदोबस्त करा, त्यांना मकोका लावा, आम्ही नाही हस्तक्षेप करणार, पण ह्या पद्धतीनंच कायदा सुव्यवस्था ठेवावी लागेल. प्रत्येकाला इथं सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यातून वेगवेगळ्या प्रकारचे घरकुलं, त्याचा मोठा कार्यक्रम आला, त्याच्या सवलती आता शिवराज सिंह चव्हाण आपले त्या ग्रामविकास खात्याचे कृषी खात्याच्या मंत्र्यांनी दिलेला आहे, त्याचा उपयोग आपण करून घेऊ. मित्रांनो, या प्रकारे मला स्वप्नील आणि बाकीच्या सगळ्यांना सांगायचंय, आपण पुढे जाण्याचं काम करू आणि हे पुढे जात असताना उद्याच्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका या सगळ्या निवडणुकीच्या मध्ये आपण सगळ्यांनी जागृत राहिलं पाहिजे. कोण आपलं काम करू शकेल?
दौंड शहर दत्तक घ्या आमचा. दौंड शहर दत्तक घ्या तुम्ही, दत्तक
अरे दत्तक मी जरी घेतलं तरी चांगल्या लोकांना निवडून द्या ना, मी दत्तक घेऊन उरावर काय करू? त्यामध्ये मी जे सांगेन, मी पैसे दिले ज्या कामाला तर त्याच कामाला खर्च केले पाहिजे. त्याच्यातनं कुणी माझ्याच जवळच्याला ते टेंडर द्या असं पण नाही सांगितलं पाहिजे. पारदर्शकता तिथं पाहिजे. या प्रकारे आपण करू. स्वप्नीलच्या बरोबर, नंदू पवारांच्या बरोबर, इव्हन मी त्याच्या संदर्भामध्ये अनेक सहकारी मित्रांच्या संदर्भामध्ये फार बारकाईने सगळ्यांशी चर्चा केली. खूप वेगवेगळे माझी पण मतं सांगितली, त्यांची पण मतं समजून घेतली. मी त्यांना म्हणलं की मी मदत करायला तयार आहे ना. माझ्या हातात आज 8 लाख कोटीचं अर्थसंकल्प आहे. साधारण आता 4 लाख कोटी रुपये माझे पगाराला, पेन्शनला आणि बाकीच्या कामाला जातात, आणि बाकीचे 4 लाख कोटी रुपये मग आमच्या लाडक्या बहिणींना, त्याच्यामध्ये आमच्या लाडक्या भावांना 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरच्या मोटरला आता तुम्हाला मोफत वीज केलेली आहे, तुम्हाला काही शेतकऱ्यांना मी दर महिन्याला त्यांच्या अकाउंटला पैसे टाकतो. आम्ही दिव्यांगांचे पैसे आता वाढवलेले आहेत, महिना 2,500 केलेले आहेत. बाकीच्या संजय गांधी निराधार श्रावण बाळ, माझ्या 75 वर्षाच्या वरच्या लोकांना ST free केलेली आहे, महिलांना ST अर्धा तिकीट केलेली आहे. अशा खूप काही गोष्टी केलेल्या आहेत. माझ्या गोरगरीब जनतेच्या मुलांना मुलींना शिक्षण फुकट त्या ठिकाणी केलेले आहे. बऱ्याच गोष्टी आहेत, सांगत बसलो तर वेळ कमी पडेल. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे. विश्वासाने राहा. दिवसा ज्यांच्या बरोबर असाल रात्री पण त्यांच्याच बरोबर, म्हणजे नाहीतर रात्री दुसऱ्याला म्हणायचं ये चर्चा करतो, नाही आता मी तिकडचा एजंट होतो परंतु तुला बरोबर मदत करतो, तर मातीत जात काय बनवणार नाही. त्याला चार गोष्टी सांगा की बाबा आता नाही, आमची रेषाही ठरलेली, आम्ही ह्या रस्त्याने जायचं ठरवलं. आता या रस्त्याने जाऊन आमचं काय भलं होतंय का काय होतंय ते आम्हाला बघायचंय. या प्रकारे आपण पुढे जाऊया. मी खरोखरच सांगतो तुम्हाला, अंतर पडून देणार नाही. आणि सुदैवाने माझे अलीकडच्या काळामध्ये मोदी साहेब असतील, अमित शाह साहेब असतील, वैष्णवी साहेब असतील किंवा शिवराज सिंह चौहान साहेब असतील, ज्योतिरादित्य शिंदे असतील, अनेक मान्यवरांच्या ओळखी आपल्या झालेल्या, उद्योगपतींच्या ओळखी झालेल्या आहेत. मगाशी स्वप्नील का कोण म्हणत होतं की आमच्या इथला आता तो केमिकल झोन तसला नका, दुसऱ्या प्रकारचे कारखाने आणा. आपल्याकडे रस्त्याच्या पाण्याची लाईटची सुविधा असल्यानंतर लोक इंडस्ट्री टाकायला मागं पुढं बघत नाही. आता ते केलं तर मध्ये सिमेंटचा कारखाना आला. लोक म्हणतात राव दादा ते सिमेंटच्या कारखान्याचे ती काय पावडर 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 उडती आणि ती पिकाचंच नुकसान व्हायला लागलं. म्हणजे करताना आपल्याला माहिती नव्हतं की सिमेंटच्या कारखान्याने असं काय होईल, परंतु ते त्याला आता डस्ट कॅचर बसवावं लागेल. म्हणजे ते जे काही पावडर बाहेर पडती ती डस्ट, म्हणजे ती डस्ट म्हणू आपण घडीवर, ती कॅच करायची त्या कॅचरनी, डस्ट कॅचर. साखर कारखान्याला पण आम्ही बसवतो. पूर्वीच्या काळामध्ये तुम्हाला जुन्या लोकांना माहिती असेल, ती चिमणी असायची, त्याच्यातनं धूर निघायचा, त्यावेळेस काजळी फिरायची, आजूबाजूला 2-3 किलोमीटर मध्ये काजळी फिरायची, झाडलं तरी काजळी अंगावर पण पांढऱ्या कपड्यावर तर लगेच दिसायची. आता त्याला डस्ट कॅचर बसवतात. आता नवीन सायन्स फार पुढे गेलं. मी मगाशी तुम्हाला AIचं सांगितलं, ते तर इतकं सांगण्यासारखं आहे. आम्ही आता कृषक जानेवारीमध्ये घेतोय. तुम्ही कधीतरी बारामतीला येऊन ते पहा की तिथं आम्ही शेतावर, म्हणजे आम्ही असं स्क्रीनवर दाखवत नाही, फील्डवर. आता कांदा, नवीन एक कांदा डेव्हलप केलेला आहे. तो कांदा काढल्यानंतर 8 महिने चांगला राहतो. किती? 8 महिने.
जो काही आपला आता अलीकडे कांदा काढला की तो खराब होतो, नासतो, फेकून द्यावा लागतो, भाव कमी होतात, कमी झाले की त्रास होतो, जास्त झाले की पैसे मिळतात. त्याच्यामुळं एक नवीन 7 ते 8 महिने चालणारा कांदा. मित्रांनो, तुम्ही तर माझ्यावर विश्वासच ठेवणार नाही. आज सकाळी मी गेलो, त्याच्यामध्ये मॅग्नेट आहे, मॅग्नेट. त्याच्या आधी आता आम्ही तिथं प्रयोग केले, त्यामध्ये हवे आणि मुळांवरनं ती पिकं काढाय ग्रीन हाऊसमध्ये ती काढली जात होती. आता ते मॅग्नेट असं ते झाड आहे वर, खाली आहे मॅग्नेट, त्याला पाणी पण नाही, माती पण नाही, तरी भाजीपाला येतो. हे सिद्ध जगामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला टप्प्याटप्प्याने आम्ही पण मी जे सांगतो त्याच्यामध्ये तुम्हाला मी PDCC बँकेकडनं देखील कर्ज मिळवून देईल. तुमची करायची तयारी असेल तर, नाहीतर लागण करायची तिकडं आणि इकडे येऊन गप्पा आणायच्या. काय आपा आज असं काय बोलत होता कुणाला माहिती. आणि दादानी जरा माहितीच बोललेलं दिसतोय. आणि ती परदेशात जाऊन काय करत, अरे तुला काय करायचं, तुझ्या रानात पहिलं गाजर गवत काढ ना तुझ्या मायला, तुझ्या पहिला धंदा पाणी चांगलं कर, दोन पैसे कमव, पोराबाळांना चांगलं शिक्षण दे, कुटुंब मर्यादित ठेव, पलटण वाढवत बसू नको, चांगलं शिक्षण दे, चांगला कपडा लत्ता दे, चांगलं निर्व्यसनी राहा. पण दुनियाच्या चर्चा, याचं काय झालं, त्याचं काय झालं, त्याचं काय व्हायचं ते होईल, तुझं काय झालं ते बघ ना, त्याच्या खाली चढतंय, त्याचं तिथं तिथं विसरत चाललं. हे असं बाबांनो करू नका, हे कुणी तुम्हाला सांगणार नाही, पण मी सांगेन, कारण आपण एका परिवारातले आहोत, एका घरातले आहोत. शेवटी आपला समाज पुढे गेला पाहिजे, आपला दौंड तालुका शहर पुढे गेला पाहिजे, जिल्हा पुढे गेला पाहिजे. अशा पद्धतीनं आपण त्या बाबतीमध्ये पुढं जाऊया, पुढं करूया. आज या सगळ्यांच्यामुळं निश्चितपणे आपल्याला सगळ्यांना मदतच होणार आहे, त्याबद्दल मला दुमत असायचं कारण नाही. उद्याच्या काळामध्ये योग्य माणसांना तिथं उमेदवारी देण्याचं काम, काही तरुण रक्ताला संधी देण्याचं काम, काही अनुभवी लोकांना संधी देण्याचं काम, हे पण आम्ही त्या बाबतीमध्ये करू. आणि मित्रांनो, मी ज्यावेळेस तुम्हाला सांगत असतो त्यावेळेस मी करून दाखवलेलं आहे. माझ्या सगळ्या संस्था उत्तम चाललेल्या आहेत, माझी शेती जाऊन बघा उत्तम आहे, माझं कामकाज उत्तम आहे. मी कुठलाही, मला अस्वच्छता चालत नाही, मला खोटं काम चालत नाही, मला अधिकारी जरा टरकून असतात का तर यांना खोटं खपत नाही म्हणून मी अधिकाऱ्यांना कशी वागणूक देत नाही. जर अधिकाऱ्यांनी चुकीची माहिती दिल्यावर मी फायलावर घेतो, पण त्यांनी नीट वागल्यानंतर आपण पण त्याला रिस्पेक्ट देतो. त्यांनी आमचं काम करावं, आमच्या लोकांची हेलपाटी वाचवावेत. जर काम होत नसेल तर पहिल्यांदा सांगावं हे हे कारण आहे त्याच्यामुळे तुमचं काम होत नाही, काय आम्हाला वाटणार नाही.
नाहीतर हेलपाट्यावर ते आम्हाला मारतात आणि मग म्हणतात नाही होत. अरे मग चालया, पहिल्यांदा काय झालं होतं सांगायला की बाबा हे होणारच नाहीये, की नियमातच बसत नाहीये. आम्ही कशाला चार हेलपाटी मारले असते? आमचा वेळ जातोय, आमचा पैसा खर्च होतोय, आमचं इंधन जातंय, सगळंच काही त्या बाबतीमध्ये नुकसान होत आहे. या पद्धतीनं दौंडकरांनो आपण सगळे मिळून काम करूया अशी माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे.
दादा, इथल्या तहसीलदारांना एक सांगा, काम मग ते करत
काय करत नाही
वर्ष झालं माझं एक काम आहे.
तुम्हाला ते काम मी देतो करून तुला, पण काम होण्यासारखं आहे का?
होण्यासारखं.
जे आलं तू काम सांगायचं तर होण्यासारखं म्हणायचं काम होत नाही. काम होण्यासारखं असेल तर त्याचे डिटेल्स मला दे. आता उद्या शनिवार आहे, परवा रविवार आहे, नंतर मला वाटतं लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज अशा 5 दिवस आता प्रत्येक जण आपण कामात राहणार आहे. पण मी तुम्हाला दिलं तर आता माझा इथं OSD आणि प्रायव्हेट सेक्रेटरी पण आहेत, त्यांना दिलं तरी चालेल किंवा कुणाकडे माझ्यापर्यंत पोहोचल असं बघ आणि त्या पद्धतीनं आपण करू. मला परवा कुरकुमची पण लोक सांगत होती, दादा आता म्हणले रात्री इकडं पाणी सोडतात त्या काय त्या केमिकल्स फॅक्टऱ्यांचं आणि त्याच्यामध्ये प्रदूषण होतं, एवढा त्रास होतोय, बोर्स खराब झाले. मी आता तिथं पोल्युशन बोर्डाला सांगणार आहे आणि त्या कंपन्यांनाही सांगणार आहे किंवा तुम्ही दोन पैसे कमवता कमवा, आमचं काही म्हणणं नाही, पण ते पैसे कमवत असताना आमच्या कुरकुमकरांना का त्रास देत आहे? की वाऱ्याने सगळं तिकडं वास जातोय, त्यांचं आरोग्य धोक्यात आलंय ना राव. पैसा कमवायचा ह्यांनी आणि आमच्या लोकांनी त्यांचं आरोग्य धोक्यात घालायचं असं नाही चालणार. त्या प्रकारे जर कुणी करत असेल तर त्याचा बंदोबस्त आपण त्या बाबतीमध्ये करू, ही पण ग्वाही मी आपल्याला सगळ्यांना देतो. आणि आता एका चांगल्या रस्त्याने शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनं सगळ्यांचा मान सन्मान ठेवून कुठेही एकमेकाच्या बद्दल दुजेपणाची वागणूक न दाखवता आपण सगळेजण काम करत राहू. त्याकरता तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला साथ देईन. मी कुठेही त्याच्या बाबतीमध्ये कमी पडणार नाही. माझ्याकडचा कुठला माणूस चुकला तर मी त्यालाही बाजूला करायला मागं पुढे बघणार नाही. पण या पद्धतीनं आपण दौंड शहराचा, तालुक्याचा आणि दौंड स्टेशनचा, तर जंक्शनचा पण मी आता मग दिल्लीला गेल्यानंतर वैष्णव साहेबांना पत्र देतो, कारण आता आम्ही बारामतीचं स्टेशन चांगलं केलं, आपल्या पुण्याचं स्टेशन चांगलं झालं, आता दौंडचं पण स्टेशन आपण चांगलं करू. तिथं बऱ्याच गोष्टी करण्याचे गरजेचं आहे. त्या पद्धतीनं केल्यानंतर अजून त्याच्यातनं दौंडच्या उलाढालीला मदत होणार आहे, दौंडच्या रोजगार निर्मितीला मदत होणार आहे. हे काम आम्ही सगळेजण करून दाखवू हा शब्द मी तुम्हाला दिवाळीच्या निमित्तानं देतो आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.